दुधापेक्षा कैक पटीनं पौष्टिक असलेली ही पावडर, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर, प्रोटीन आणि आपल्या बऱ्याचशा आजारांवर गुणकारी उपाय आहेत. अगदी लहान बाळांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत अगदी सगळ्या वयोगटाला ही पावडर चालू शकते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, यामध्ये गूळ किंवा साखर न वापरता तयार केल्यामुळे मधुमेह, डायबिटीस, डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा ही पावडर अगदी पौष्टिक ठरेल. आता पावडर सुद्धा दाखवलेली आहे. पावडरीपासून शुगर फ्री लाडू कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. एकदम मऊसूद, जिभेवर विरघळणारे, शिवाय साखर किंवा गूळ न वापरता तयार केलेले शुगर फ्री लाडू. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दुधापेक्षा पौष्टिक, कॅल्शियमने भरपूर अशी ही पौष्टिक पावडर बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस अशी आपण ताटावर किंवा वाट्यांमध्ये काढून घेतलेली आहे. प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. आता ही सगळी पौष्टिक गुणधर्म, पौष्टिक जिन्नस आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी घरातली भिडाची छोटी कढई गरम करून घेतली आहे, म्हणजे थोड्या प्रमाणात का होईना आयर्नचे गुणधर्म आपल्याला मिळतील. कढई तुमच्याकडे नसेल तर तवा असेल तर तव्यावर सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा कोणत्याही कढई टोपामध्ये तुम्ही हे भाजून घेऊ शकता. आता सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली आहे. मेजरिंग कपने बरोबर 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात भाजके चणे सालं काढून घेतलेले आहे. असं म्हणतात एक मूठ चण्यामध्ये साधारणतः 1 ग्लास किंवा 200 ml दुधाचं कॅल्शियम असतं. म्हणूनच लहान मुलं असतील, वयस्कर मंडळी असतील, जरी दूध प्यायला मागत नसेल ते एक मूठ 2 मूठ त्यांना रोज चणे तुम्ही खायला दिले पाहिजे, म्हणजे बऱ्यापैकी कॅल्शियम तुम्हाला मिळतं. वयोनुसार हाडांचं दुखणं असेल, जॉईंट दुखी असेल किंवा हाडांचे त्रास असतील त्यासाठी हे चणे खूप जास्त कारगर आहे. चणे ऑलरेडी भाजूनच असतात, पण तरीसुद्धा फक्त यातला थोडासा ओलसरपणा किंवा थोडा मॉइश्चर निघेपर्यंत काही सेकंद आपण वर खाली याला परतून घेतलेला आहे. रंग अजिबात बदललेला नाही, मात्र थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. साधारणतः मिनिटभर आपण चांगलं खरपूस झालेलं आहे. रंग हलकासा बदलल्यासारखा दिसत असेल आणि छान खमंग सुगंध यायला लागला की एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. ज्या कपने 1 कप चणे मोजून घेतलेले होते अगदी त्याच कपाने बरोबर 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 30 ते 35 ग्राम आपण इथे मखाणे घेतलेले आहेत. मखाण्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आणि कॅल्शियम असतं, थोड्या प्रमाणात प्रोटीनसुद्धा असतं. तुम्ही जर वजन कमी करत असाल, तुम्हाला डाएट असेल, हलकं फुलकं काही खायचं असेल तर मखाण्यांचं सेवन अगदीच परफेक्ट आहे. मासिक पाळीसाठी सुद्धा मखाणे खूप जास्त कारगर आहे. तर मखाणे सुद्धा साधारणतः मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं खरपूस कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता असंच थोडंसं खरपूस भाजून यावर थोडंसं तूप, थोडंसं काळं मीठ घातलं आणि मुलांना जरी तुम्ही असं हे रोज एक मूठभर जरी दिलं तर बऱ्यापैकी कॅल्शियम त्यांना मिळतं. हे अगदी मस्त कुरकुरीत आणि छान पॉपकॉर्नसारखं लागतं. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला अगदी बेस्ट फूड आहे. तसं हे तुम्ही नक्की करू शकता. आपण हे पावडर बनवण्यासाठी चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे आणि सेम चण्यावर काढून घेतलेला आहे.
आता सेम कढईमध्ये आपण इथे साधारणतः 2 चमचे कलिंगड बी आणि 2 चमचे आपण इथे टरबूजाची बी घेतलेली आहे. आता यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. असं म्हणतात चमचाभर कलिंगड आणि टरबूजाच्या बियामध्ये साधारणतः 250 ml दुधाचं कॅल्शियम असतं. आता हे सुद्धा आपल्याला खाल्लं पाहिजे. साधारणतः काही सेकंद थोडं तडतडेपर्यंत रंग अजिबात न बदलता आपण हे छान भाजून घेतलेलं आहे आणि सेम ताटावर काढून घेतलेलं आहे. आता पांढऱ्या तिळामध्ये किती प्रमाणात कॅल्शियम आहे, भरभरून कॅल्शियम आहे, तुम्हाला काय सांगायचं. 1 चमचा पांढऱ्या तिळामध्ये साधारणतः 300 ml दुधाचं कॅल्शियम असतं. महिलांच्या बऱ्याच आजारांवर गुणकारी हे पांढरे तीळ. दुधापेक्षा खूप जास्त प्रमाणात कैक पटीने यामध्ये कॅल्शियम असतं. शिवाय यामध्ये फायबर आणि प्रोटीनसुद्धा असतं. म्हणून असे हे पांढरे तीळ वेगळे खाल्ले जात नाही. असं हे पावडरीमध्ये आपण करून घातलं तर सगळे हे पौष्टिक गुणधर्म आपल्या पोटात जातात. इथे साधारणतः 2 चमचे पांढरे तीळ आपण मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. पांढऱ्या तिळांबरोबर चमचाभर तुम्ही खसखस घातली तरी सुद्धा चालू शकेल. आता रेसिपी करताना खसखस घालायची माझ्याकडून राहून गेली, तुम्ही नक्की घाला. तर इथे तीळसुद्धा खरपूस मस्त तडतडेपर्यंत आपण भाजून घेतले आणि सेम ताटावर काढून घेतलेलं आहे. ज्या कपने 1 कप चणे मोजून घेतलेले होते अगदी त्याच कपने आपण इथे सगळे ड्रायफ्रूट थोडे थोडे मोजून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः पाव कप किंवा एक 3 चमचे आपण इथे बदाम घेतलेले आहे. शाळा किंवा कॉलेजमध्ये मुलं जाणारी असतील तर त्यांच्या बुद्धीच्या आरोग्यासाठी बदाम खूप जास्त कारगर किंवा रामबाण उपाय आहे. रात्री 5-6 बदाम जर आपण भिजत घातली, सकाळी सालांसकट खाल्ली की बऱ्यापैकी आपल्याला कॅल्शियम आणि प्रोटीन मिळतं. सोबतच 3 ते 4 चमचे आपण इथे पिस्ते घेतलेले आहेत. मेजरिंग कपने साधारणतः पाव कप. बदामाप्रमाणेच पिस्त्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात प्रोटीन आणि फायबर शिवाय कॅल्शियम सुद्धा असतं. बदाम आणि पिस्त्यामध्ये असे काही गुणधर्म असतात जे आपल्या स्मरणशक्तीसाठी आणि बुद्धीच्या आरोग्यासाठी खूप जास्त कारगर असते. ते आपण साधारणतः 3 चमचे किंवा पाव कप काजू घेतलेले आहेत. काजूमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं. मुलांच्या आरोग्यासाठी किंवा अगदी कोणत्याही वयोगटासाठी काजू खूप जास्त हेल्दी आहेत, तर काजूसुद्धा घातलेले आहेत. शिवाय यामध्ये आपण साधारणतः एक 5-6 अक्रोड घातलेला आहे. अक्रोडसुद्धा मेमरीसाठी किंवा स्मरणशक्तीसाठी, बुद्धीच्या आरोग्यासाठी खूप जास्त कारगर आहे. शिवाय अक्रोडमध्ये ना स्वतःचं तेलाचं गुणधर्म असतं, जे नैसर्गिक तेल त्याला सुटतं, त्यामध्ये आपल्या स्किनच्या किंवा आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी हे अक्रोडाचं तेल खूप जास्त कारगर आहे. जरी तुम्ही रोज एक खाल्लं तरीसुद्धा बऱ्यापैकी असे गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात. तर असं हे सगळं पावडर आपण यामध्ये घालून केली की वेगळं तुम्हाला खावं लागणार नाही. हे सगळे पौष्टिक गुणधर्म थोड्या प्रमाणात का होईना तुम्हाला मिळतील. आता हे सगळं सुकामेवा यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीन असतं, म्हणून हे सगळं घालणं गरजेचं आहे. फक्त काही सेकंद यातला थोडासा नरमपणा किंवा थोडा मॉइश्चरपणा उरला सुरलेला असतो तो निघून जाण्यासाठी थोडासा भाजून घेतलेला आहे. रंग अजिबात आपण बदललेला नाही आणि सेम ताटावर काढून घेतलेला आहे.
ही भाजून घेतलेली सगळी जिन्नस आपण ताटावर काढून घेतलेली आहे आणि पंख्याखाली पसरून आपण एक 10-15 मिनिटासाठी संपूर्ण थंड करून घेणार आहोत. जर पावडर तुम्हाला टिकून ठेवायची असेल महिना दीड महिना तर असं हे करून घेणं गरजेचं आहे. तर साधारणतः एक अर्धा तास मी पंख्याखाली संपूर्ण हे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर एक मखाना तुम्हाला मी फोडून दाखवते. असा छान कुरकुरीत किंवा कडक लागला पाहिजे, याचा छान चुरा झाला पाहिजे. जिन्नस संपूर्ण पंख्याखाली थंड झाल्यानंतरच आपण एखाद्या स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर करून घेणार आहोत, जेणेकरून तुमची पावडर महिना दीड महिना चांगली टिकून राहील, ती खराब होऊ नये. त्यासाठी स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. 3 ते 4 पळ्या ही सगळी मिक्स जिन्नस काढून घेतली आहे. आता गोडासाठी इथे आपण साखर किंवा गूळ वापरलेला नाही, तर खारकेची पूड वापरणार आहोत. साधारणतः अर्धा कप किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार, जसं तुम्हाला कमी जास्त लागतं त्यानुसार खारीक पूड तुम्ही इथे ॲड करू शकता. घरामध्ये खारीक फोडून त्याची पावडर कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीत व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता खारकेमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, यामध्ये नैसर्गिक गोडवा असतो, म्हणून साखर किंवा गूळ तुम्हाला वेगळी वापरावी लागत नाही. म्हणजे मधुमेह डायबिटीस असेल तरी बऱ्यापैकी नैसर्गिक गोडवा तुम्हाला या पदार्थामध्ये मिळतो. आता काय करायचं आहे, लागेल तशी थोडी थोडी खारीक पूड घालायची आहे, थोडी थोडी मिक्स जिन्नस घालून ही सगळी पावडर वापरून अशी ही छान बारीक पूड आपण करून घेतलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये खारीक पूड वापरायची नसेल तर खडी साखर असते ना मोठी, ती फोडून तुम्ही यामध्ये वापरू शकता. किंवा बऱ्याचदा शुगर फ्री साखरसुद्धा बरेच जण खात असतात, तर ती तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये वापरू शकता. काहीच वापरायचं नसेल तर साधी साखर वापरली थोड्या प्रमाणात तरीसुद्धा चालू शकेल. तशी ही छान बारीक पावडर आपण करून घेतलेली आहे. स्वच्छ कोरड्या एखाद्या काचेच्या बरणी डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. डबासुद्धा किंवा बरणीसुद्धा चांगली स्वच्छ आणि कोरडा असावं. अशी ही पावडर तुम्ही एकदाच करून ठेवली तर अगदी 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. फ्रीजच्या बाहेर जर ठेवायची असेल तर महिनाभर अगदी व्यवस्थित राहील. आता बऱ्याच जणांना सकाळी सकाळी दूध पिण्याची सवय असते, अगदी लहान मुलं असतील किंवा वयस्कर आजी आजोबा असतील. तिथे साधारणतः एक पेलाभर गाईचं कोमट दूध घेतलेलं आहे, जे गरम करून थोडंसं कोमट करून घेतलंय आणि आवश्यकतेनुसार 1 ते 1.5 चमचा ही तयार पावडर घालणार आहोत. छान एकजीव करून घेणार आहोत. हवं असेल तर आवडीनुसार वरून थोडेसे मखाणे घालू शकता, बारीक चिरून घेतलेलं खजूर घालू शकता, मिक्स सुका मेवा घातला तरीसुद्धा चालू शकेल. आणि असं हे सकाळी सकाळी एक पेला जरी तुम्ही दूध ही पावडर घालून प्यायलात तरी बऱ्यापैकी कॅल्शियम तुम्हाला मिळतं. रोज एक चमचा ही पावडर आणि बघा जादू, बऱ्यापैकी कॅल्शियमची कमतरता भरून निघेल. तर ज्यांना कोणाला दूध आवडतच नाही मग अशा वेळेस तुम्ही याचे लाडूसुद्धा करून खाऊ शकता. हे सुद्धा खूप अगदी झटपट आणि खूप जास्त पौष्टिक आहे. शिवाय अगदीच मौसूत आहे, तोंडात विरघळता, शिवाय साखर किंवा गूळ वापरलेला नाही. आता हे मौसूत पौष्टिक लाडू बनवण्यासाठी इथे आपण साधारणतः एक 8 ते 10 मऊ खजूर घेतलेले आहे. आता हे लाडू बनवण्यासाठी शक्यतो गाभेदार आणि थोडा मौसूत खजूर घ्यायचा आहे.
सुरुवातीला याच्या आतलं बी काढून घेणार आहोत आणि फक्त वरचं जे मऊ पापुद्रं असतं ना ते आपल्याला वापरायचं आहे. म्हणजेच काय, सीडलेस खजूर आपण इथे वापरणार आहोत. साधारणतः एक अर्धा कप आपण इथे सीडलेस खजूर काढून घेतलेला आहे. सगळ्या खजुराचं बी आपण काढून घेणार आहोत. आता ज्यांना कोणाला मधुमेहामुळे बऱ्यापैकी खजूरसुद्धा चालत नसेल तर थोड्याशा मधामध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. म्हणजे साधारणतः व्यवस्थित बाइंडिंग पुरेल इतकं तुम्हाला मध घालून याचे लाडू वळता येतील. सगळे खजुराची आपण बी काढून घेतले. यामध्ये साधारणतः एक 4 चमचे ही पावडर घातलेली आहे आणि जशी आपण कणिक भिजवतो ना तसा छान गोळा करून घेणार आहोत. म्हणजे खजुरामध्ये मावेल इतकं आपल्याला हे पीठ घालायचं आहे किंवा तयार पावडर घालायची आहे. असा हा छान गोळा झाला की ताटावर पातळ थापून बर्फीसारखे आपण याला चिरून किंवा कापं करून घेऊ शकतो. म्हणजे याची बर्फीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. बघू शकता किती मौसूद झालेला आहे. सगळी जिन्नस यामध्ये आहेत, म्हणजे मुलांच्या सुद्धा लक्षात येणार नाही यामध्ये तुम्ही काय काय पौष्टिक गुणधर्म घातलेले आहेत. आजी आजोबा असतील ज्यांना दात नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा अगदी जिभेने खाता येणारे हे लाडू आहेत. लाडूसुद्धा आपल्याला अगदी छोटे छोटेच करायचे आहे, कारण थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला रोज खायचं आहे, म्हणून अगदी छोटे छोटे म्हणजे लहान लिंबाच्या आकारा एवढे आपण लाडू वळून घेतलेले आहेत. हातावर घेऊन छान गोल गोल करून घेतलेला आहे आणि वरून थोडं डेसिकेटेड कोकोनट किंवा थोडीशी खसखस आपण यावर भुरभुरणार आहोत. आता मगाशी पावडरीमध्ये घालायचं राहून गेलं म्हणून असं हे लाडूला थोडं थोडं मी लावून घेणार आहे आणि हाताने एकसारखं चांगलं वळून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडे एकसारखी खसखस चांगली चिटकून बसेल. तर या पद्धतीने या पिठापासून तुम्ही हे लाडूसुद्धा तयार करू शकता. ज्यांना कोणाला दुधामध्ये ही पावडर आवडत नसेल तसा हा लाडू तुम्ही जरी एक रोज खाल्ला तरी बऱ्यापैकी तुम्हाला कॅल्शियम, प्रोटीन, फायबर्स आणि बऱ्याच आजारांवर गुणकारी उपाय मिळतात. आपण केलेली ही पावडर आणि हे लाडू अगदी सगळ्या वयोगटाला चालू शकतात, पण थोड्या प्रमाणातच खा, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. असे हे लाडू पावडर तुम्ही एकदाच करून ठेवली तर अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहते. प्राची बऱ्याचशा आजारांवर गुणकारी पौष्टिक कॅल्शियम, फायबर्स आणि प्रोटीने भरभरून ही पावडर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.